BODHAMRUT news express YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. सम्यक संबोधी सामाजिक बहुउद्देशीय विकास संस्थेने केला मान्यवरांचा सन्मान आणि विपश्यना आनापानसती ध्यान सराव कार्यशाळेचे आयोजन. आदर्श शिक्षक स्मृतिशेष बुधाजी काशीनाथ उबाळे गुरुजी यांच्या सतराव्या पुण्यस्मरण दिनाचं औचित्य साधत सम्यक संबोधी सामाजिक बहुउद्देशीय विकास संस्थेतर्फे समाजातील दुर्लक्षित वर्ग जो सेवाभावी वृत्तीने कार्यरत आहे अशा सफाई कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी बालवाडी सेविका, गाव पातळीवर छोट्या मोठ्या आजारावर जसे कावीळ, हाडवैद्य, मूतखडा, श्वानदंश यावर आयुर्वेदिक पद्धतीने प्राथमिक उपचार करणारे आणि काही सामाजिक, प्रशासकीय, आध्यात्मिक, पत्रकारिता, पोलीस दल यातील समाजाप्रती उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धुरिणीचा एका दिमाखदार सोहळ्यात कृतज्ञतापूर्वक सन्मान करण्यात आला. याचसोबत दुसऱ्या सत्रात विपश्यना परिचय व आनापानसती ध्यान कार्यशाळेचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नुकतेच सेवानिवृत्त झालेले शहर अभियंता अर्जुन अहिरे, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शेखर उबाळे, आटगावचे सरपंच लक्ष्मण भोईर, के थ्री रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्मृतिशेष उबाळे गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार त्यांच्या पत्नी कुसुमबाई उबाळे यांच्या हस्ते घालण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला बुद्धवंदना आणि बोधामृत न्यूज एक्सप्रेसने उबाळे गुरुजी यांच्या आदर्शवत संघर्षमय जीवन प्रवासाबाबत संक्षिप्त वृत्ताद्वारे आदरांजली वाहिली. ती चित्रफीत दाखवण्यात आली. त्यानंतर समाजात सेवाभावी वृत्तीने काम करणारे पोलीस दलातील सेवानिवृत्त झालेले अशोक घनगाव व असनोली ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध निवड झालेल्या त्यांच्या पत्नी रत्ना घनगाव, निवृत्त शिक्षक व हाडवैद्य माने गुरुजी, आपल्या कीर्तन प्रवचनातून गेली तीस पस्तीस वर्ष समाज प्रबोधन करणारे हरिभक्त परायण चंद्रकांत पवार महाराज, गेली वीस पंचवीस वर्ष ग्रामीण रेल्वे प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासातील समस्या पोटतिडकीने रेल्वे दरबारी मांडून आपल्या पाठपुराव्याने मार्गी लावणारे असे कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव, आपल्या दीर्घकाळ प्रशासकीय सेवेतून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे ठाणे महानगरपालिका कल्याण डोंबिवली मनपाचे तात्कालीन शहर अभियंता अर्जुन अहिरे, पोलीस दलातील सेवानिवृत्त P S I Pradeep Patil, Shirol गावातील सेवाभावी वृत्तीने आदिवासी वाडीत कार्यरत असणाऱ्या आणि शहापूर तालुका आंबेडकरी चळवळीत मोठं योगदान असणाऱ्या निर्मला पवार, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे कल्याण दैनिक सकाळचे पत्रकार रवींद्र खरात, सामाजिक विडंबन आणि समाजातील वास्तव आपल्या मूकपट निर्मितीतून मांडणारे नवसिने दिग्दर्शक व पटकथा लेखक गोपाल थोरात, श्वानदंश यावर आयुर्वेदिक औषध देऊन विना मोबदला मोलाची सेवा देणाऱ्या घोडविंदे मावशी, काविळी आजारावर औषधोपचार करणारे विकी टेलर, आटगाव ग्रामपंचायत सफाई कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा भेटवस्तू तर काही सन्मानार्थी यांना आकर्षक स्मृतिचिन्ह व संविधान उद्देशिका भेट देऊन गौरवण्यात आलं. यावेळी आपल्या सत्काराला उत्तर देताना हरिभक्त परायण चंद्रकांत पवार महाराज यांनी उबाळे गुरुजी यांच्या शिक्षण क्षेत्रातील भरीव कार्याच्या स्मृतींना उजाळा दिला आणि ते करत आध्यात्मिक क्षेत्रातील कार्यातील शिक्षण प्रचार कार्याबाबत माहिती दिली आणि सम्यक संबोधी संस्थेच्या शिक्षण प्रचार प्रसार कार्यात योगदानाची योगदान देण्याची ग्वाही दिली. राजेश घनगाव यांनी आपल्या छोटेखानी भाषणात उबाळे गुरुजींच्या कार्याचा गौरव केला. पालिकेचे तत्कालीन अभियंते अर्जुन अहिरे यांनी स्मृतिशेष उबाळे गुरुजी यांच्या सान्निध्यातील गेली तीस वर्षाच्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यांचे व्यक्तिमत्व व स्वभावातील वैशिष्ट्य विशद केली. भोजनानंतर दुसऱ्या सत्रात मुंबई परिसर विपश्यना केंद्र व सम्यक संबोधी संस्था यांच्या विद्यमाने विपश्यना परिचय व आनापान सती सराव कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात या संस्थेचे चेअरमॅन कीर्तिभाई यांनी तथागत बुद्ध यांनी दोन हजार पाचशे वर्षांपूर्वी वैज्ञानिक दृष्टिकोनातून विपश्यना समाजाला देऊन समस्त मानवजातीला मुक्तीचा मार्ग दाखवला, त्याबाबत माहिती दिली व विवेक गोयंका गुरुजी यांच्या धम्मप्रचार प्रसार याची ओळख करून आनापान सती सराव करून घेतला. यावेळी धम्म बांधवांची लक्षणीय उपस्थिती होती. या कार्यक्रमाला कृष्णकांत जाधव, नरेश थोरात, श्री कोठावदे, रजनीकांत देठे, मनोज सिंग, प्रशांत मुरणकर, ग्रामपंचायत सभासद नामदेव सोकांडे, मुंबई महानगरपालिका अभियंता अजय जाधव, आंबेडकरी चळवळीतील जुने जाणते कार्यकर्ते मनोज साळवे, सचिन जाधव, पत्रकार दीपक सपकाळ, सचिन श्रीपद गायकवाड, सुभाष गायकवाड, विजय चन्ने, विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संस्थेचे खजिनदार विशाल जाधव, संजय उबाळे, वसुधा दोंदे मावशी, शैला उबाळे, सारिका उबाळे, अर्पणा उबाळे, श्रावणी उबाळे, कुमुदिनी जाधव, नूतन थोरात, रंजना विजय थोरात, अमोल उबाळे, चंदा सोनावणे यासह श्रीकांत उबाळे, अक्षय उबाळे, गौरव गायकवाड, स्वप्नील थोरात यांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शेखर उबाळे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे सचिव व बोधामृतचे संपादक श्याम उबाळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संजय उबाळे यांनी केलं.